लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, नागपूर येथे दीपोत्सव कार्यक्रम संपन्न. नागपूर येथील लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, नागपूर येथे दिवाळीनिमित्त शगुन ठेव योजना सप्ताह राबवण्यात आला. यात सभासद, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व अभिकर्ता यांच्या अथक प्रयत्नांमुळे 51 लक्ष रुपयेचे ठेवी जमा करण्यात आले. दिवाळीच्या पाडव्याला दीपोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला, तेव्हा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. विदेशी व देशी पर्यटनबाबत पर्यटन तज्ज्ञ व योगगुरू प्राध्यापक शृंगार पवार सर यांनी अमूल्य मार्गदर्शन केले. विकास अधिकारी श्रावण श्रावणकर यांनी नियोजनबद्ध आखणी करून व्यवसाय वृद्धी कशी करावी याबाबत सांगितले. अभिकर्ता देवेंद्र भाजीपाले यांनी अल्पावधीत 40,000 रुपये प्रति महिना उत्पन्न कसे मिळतात प्रत्यक्ष अनुभव सांगितले. या पतसंस्थेच्या नावाप्रमाणे व ब्रीदवाक्य जीवन जगण्याची दिशा व दशा बदलणारी संस्था यानुसार ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी व अभिकर्ता यांनी जीवनात झालेल्या आमूलाग्र बदल व रोजगार, आर्थिक साक्षरता व आर्थिक स्वतंत्रता याबद्दल मनोगत व्यक्त केले. संस्थापकीय संचालक डॉक्टर नागेश्वर मदनकर यांनी पुढील 2025-26चे दृष्टिकोन यावर प्रकाश टाकला. दिवाळी निमित्त व दिलेल्या प्रतिसादाबद्दल सौ विजया श्रावणकर, उपाध्यक्षा यांनी आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.